चौधरी फाउंडेशन आणि मावळा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थ्यांना छावा हा चित्रपट मोफत दाखवण्यात आला.
चौधरी फाउंडेशन आणि मावळा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थ्यांसाठी मोफत छावा चित्रपटाचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी आठ वाजल्यापासून पालकांची विद्यार्थ्यांना सोडण्यासाठी गर्दी पडत होती. यासाठी फौजदार चावडी पोलिसांचं आणि वाहतूक नियंत्रण कक्षाचं विशेष सहकार्य लाभलं. बाल संभाजी महाराजांच्या वेशात आलेले शिवम शेळके यांनी गर्दीचं विशेष लक्ष वेधलं. सागर डोंगरे, विश्वनाथ गायकवाड, रणजित शेळके या विशेष अतिथींचं स्वागत करून विद्यार्थ्यांना चित्रपटगृहात सोडण्यात आलं. दोनशे सत्तर विद्यार्थ्यांनी मोफत चित्रपट बघण्याचा लाभ घेतला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी चौधरी फाउंडेशनचे चेतन चौधरी, मावळा प्रतिष्ठानचे कपिल अलाट, विराज पाटील, राहुल महाजन, राहुल मोरे, विराज इंगळे, समर्थ काटकर, विरेश झप्पा, रवी पवार आदींनी परिश्रम घेतले.